आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य असं समजून पहिला राजीनामा राजीनामा देऊन मोकळा झाला पाहिजे.
अजित पवार गटाचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे मागील काही दिवसांपासून मोठ्या संकटात सापडलेत. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी उचलून धरली आहे. यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणीत भर पडली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करुणा मुंडे, अंजली दमानिया या तर रोज नवनवीन खुलासे करत आहेत. आता त्यातच एंट्री झाली आहे ती म्हणजे अण्णा हजारे यांची. धनंजय मुंडे यांचा ताबडतोब राजीनामा घ्या अशी मागणी त्यांनी केली आहे. अण्णा हजारे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात दंड थोपटलेत. अशा लोकांना मंत्रिमंडळात घेण्यापूर्वी सरकारनं विचार करणं आवश्यक आहे. राज्यातील मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांवर गंभीर आरोप होत असताना त्यांनी जबाबदारी म्हणून तातडीनं राजीनामा घ्यावा. मंत्रिमंडळात असलेल्या मंत्र्यांवर आरोप झाल्यास जबाबदारी म्हणून पहिले त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांना स्वतःचीच इमेज वाढते, कारण जनता हे आपल्याला बघून अनुकरण करत असते. तुम्हीच जर वाट सोडून चाललात तर जनता कुठे जाणार, असा सवाल अण्णा हजारे यांनी उपस्थित केलाय.
राहून ज्यावेळेला आरोप होतात, एक क्षण सुद्धा पदावर राहणं दोष आहे. लगेच राजीनामा देऊन मोकळा झाले पाहिजे. आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य असं समजून पहिला राजीनामा राजीनामा देऊन मोकळा झाला पाहिजे. असे मंत्री जे मंत्रिमंडळात घेतात हे आधीच विचार करायला पाहिजे. हे सुरुवातीला हे चुकतं आणि चुकल्यामुळं मग अशा घटना घडतात. त्याच्यामुळं आमच्या राज्याचं नुकसान होतं, देशाचं नुकसान होतं, समाजाचं नुकसान होतं. याचा विचार करणं गरजेचं आहे.
संतोष देशमुख प्रकरणाला इतका काळ लोटून गेल्यानंतर आत्ता अण्णांना जाग आली आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Maharashtra news twenty four.